आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लोणी काळभोर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी उबेद सिराज मुजावर, वयवर्ष एकवीस, राहणार फ्लॅट नंबर पाचशे तीन, Vivanta building, M I T corner, Solapur Pune highway road, Kadamwak वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी त्यांच्या मालकीची मोटारसायकल ते राहत असलेल्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पार्क केली होती. सदरची गाडी चोरून पसार झालेल्या अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके व तपास पथकातील कर्मचारी पोलीस शिपाई प्रदीप गाडे, पोलीस हवालदार सातपुते, जाधव, देवीकर, पोलीस शिपाई कुमार पाटील, कुदळे, वीर यांना अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी मार्गदर्शनपर सूचना केल्या. त्याप्रमाणे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस शिपाई गाडे व पोलीस हवालदार सातपुते यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील संशयित दोन अल्पवयीन मुले हे इराणी वस्तीपासून पठारे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत सदरची चोरी केलेली मोटारसायकल घेऊन मोटारसायकलचे काही पार्ट खोलण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. पोलीस तपास पथक सादर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी असलेले दोन अल्पवयीन मुलं आम्हास पोलीस पथकाला पाहून पळून जात होते. तेव्हा पोलीस पथक व युनिट सहा गुन्हे शाखेकडील कर्मचारी पोलीस हवालदार मेमाणे, पोलीस नाईक मुंडे, कारखिले, पोलीस शिपाई काटे यांच्या मदतीने त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन लोणी काळभोर पोलीस स्टेशनला आणले व त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून चोरी केलेली वाहन जप्त करून त्या दोघांना त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार संभाजी देवीकर, लोणी काळभोर पोलीस स्टेशन हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत.